मित्र हो, नमस्कार. बहुजन हिताय बहुजन सुखाय या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी आपणास कोरपड या वनौषधीबद्दल माहिती सांगणार आहोत. कोरपड ही अत्यंत बहुगुणी वनस्पती वनौषधी आहे की याच्यापासून अनेक प्रकारच्या व्याधी दूर होतात. जसे की अंगात आग होणे, थोडं जर पाणी पडलं किंवा घाम आला तर आग होणे, हिच्या गुदाबरोबर आपण भाकरी ज्वारीची कणिक मिसळून जर भाकरी बनवली आणि ती जर खाल्ली 5-7 दिवस तर याने बरं होते. त्याचप्रमाणे टेल्कम पावडरमध्ये आणि सौंदर्य प्रसाधनामध्ये याचा उपयोग होतो. मित्र हो, राजस्थानमध्ये ज्यावेळेस नववधू नवीन मुलीचे लग्न होते त्यावेळेस माहेरकडील मंडळी तिला कोरपडीचे झाड सप्रेम भेट देतात. कारण काय की ती चिरकाल तरुण राहिली पाहिजे म्हणून. अशी ही वनस्पती आहे. त्याचप्रमाणे जर आपण आपल्या शरीराचे कोणत्याही भागाचे ऑपरेशन झाल्यास इतर जखमा औषध गोळ्याने बऱ्या होतात वरच्या, परंतु आतमधील पोटातील जखम बरी होत नाही. त्याकरिता कोरपडीचा गर जर आपण खाल्ला तर त्याने नक्की आराम पडतो आणि जखमा लवकर भरून येतात. याचा गुणच असा आहे की मेलेल्या पेशी जिवंत करणे. बंधुजनो, आता तुम्ही म्हणसाल कोरपडीचं झाड कसं काय असते, तर त्याबद्दल मी सांगते. हा बा, हे आहे कोरपडीचं झाड. मी लहान काढलेलं आहे मी. तर ही आहे. आता याचा गुदा काढण्यासाठी हे जे काटे आहेत हे पहिले प्रथम काढायचे आजूबाजूचे, नंतर हे अशा ब्लेडने हे काढायचे. आता तुम्हाला दाखवतो मी कसं काय आहे ते. आता हे कोरपडचं पान ही ही आता हे असे असे काट्या काढण्यासाठी केलं मी. हां, हे काढले काटे, हे असे काटे काढले आणि हा जो आहे लगदा हा असा हे टरफल घेतलं आणि नंतर ही ही अशी घेतली चमच्याने.
हे पहा तुम्ही. हे अशी खावी. म्हणून असे लावायचं. मित्र हो, आपणास ही कोरफडीची माहिती कशी वाटली? माहिती योग्य वाटल्यास सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.